सगळ्यात पहिला गैरसमज असा आहे की माझ्याकडे पैसे आहे म्हणून मी पितो, बरोबर का सर?
बरोबर.
काय नाव सर तुमचं?
Sable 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 Sable.
Kamble sir. Okay sir, sorry. माझ्याकडे आहे ना पैसे आहे म्हणून मी पितो, बरोबर ना? ऐकलं असेल खूप साऱ्या लोकांनी, पण तसं काही नसतं बरं का. श्रीमंत एरियामध्ये कमी व्यसनाचे प्रकार विकले जातात, गरीब एरियामध्ये जास्त व्यसनाचे प्रकार विकले जातात.
इकडे बोला मजा मजा.
हो की नाही?
बरोबर.
थोडंसं आपण नाशिक मधले म्हणून नाशिकचा थोडा सर्वे त्याच्याविषयी पण ऐकू. सध्या मार्केटमध्ये एम डी ड्रग्स जे चालू आहेत ना, एम डी ड्रग्स जे चालू आहे, त्याचं सगळ्यात मोठं जे प्रमाण आहे ना ते दोन एरियात आहे, फुलेनगर आणि अशोका पार्क. नाशिकमध्ये साधारण चौदा हजार लोक एम डी ड्रग्स घेतात, चौदा हजार लोक. हा माझा आकडा आहे, माझ्यापेक्षा नार्कोटिक्सवाल्याचा जास्त आकडा आहे, कोल्हे मॅडम आहेत नार्कोटिक्स, त्यांचा जास्त आकडा आहे. आणि एका व्यक्तीला एक व्यक्ती कमीत कमी दोन वेळेस एम डी ड्रग्स घेतो, कमीत कमी. ओके, एका वेळेस खर्च आहे सातशे रुपये, सातशे गुणिले दोन चौदाशे रुपये, चौदाशे गुणिले चौदा हजार हा पर डेचा टर्नओव्हर आहे त्यांचा. किती किती झाला माहिती तो? साधारण सव्वा करोडच्या आसपास होतो पर डे. नाशिक मधली गोष्ट झाली, नाशिकपेक्षा कितीतरी जास्त पटीने मुंबई वगैरे ह्या भागामध्ये आहे. आता कोल्हापूरचं प्रमाण वाढलंय कारण की गोवा जवळ आहे आणि आपल्याकडे जे येतं ना ते खूप लांबून येतं, श्रीगंगानगर, राजस्थान, मध्य प्रदेश असं अशा पुढून आपल्याकडे येतं. ठीक आहे, मला हे म्हणायचं आहे यांचं प्रमाण वाढण्याच्या पाठीमागे जे कारण आहे ना त्याच्या पाठीमागे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. सगळ्यात पहिले त्यांचं नेटवर्क खूप स्ट्रॉंग आहे. जर समजा तुम्ही एक्स वाय झेड एका एरियामध्ये आहात आणि तुम्ही जर फोन केला की माझा मला पाहिजे, तर तुमच्याकडे जास्तीत जास्त तीन ते चार मिनिटामध्ये अवेलेबल होतो, पाच मिनिट लागत नाही. ओके, दुसरं त्यांच्याकडे एक वॉटर बॅग असतो, पाण्याची बाटली असते, त्या पाण्याच्या बाटलीला एक कव्हर असतो, त्याने खोललं की त्याच्यामध्ये पुडी असते, ती पुडी ते काढून तुम्हाला देते. पण जर समजा तो त्यांना डाऊट आला की हा समोरचा जो व्यक्ती हा पोलीस रिलेटेड किंवा आपल्या काहीतरी माहिती काढायला आला, तर त्या पाण्याच्या बॉटलला त्यांनी प्रेस करतात, खोलली की ती पुडी जी आहे ते पाण्याच्या बॉटलमध्ये निघून जाते आणि ते पाणी ओतून घेतात. आता पाण्यामध्ये का बरं, पाण्यामध्ये एम डी ड्रग्स गेल्यानंतर ते डिझॉल्व्ह झालं की ते डिटेक्ट होत नाही लॅबमध्ये. आणि भारतात कायदा आहे, तुम्ही जर पकडले नाही गेले तर तुम्ही समजलं ना तुला, ते डिटेक्ट नाही होत, ते पाणी त्यांनी ओतून दिलं की आपण त्याला काही ॲक्शन करू शकत नाही. म्हणजे जर समजा कोणी माणूस येतोय तर पहिले पाण्याची बॉटल जी आहे ती पहिले आपल्या हातामध्ये घेतली गेली पाहिजे. मी पहिले माझ्या मेन विषयात होतो, मग आपण काही गोष्टींवर चर्चा करू. तर मित्रांनो, व्यसनाचा व्यसनाच्या पाठीमागे खूप सारे कारण आहेत. मला टेन्शन येतं म्हणून मी व्यसन करतो, ऐकलं असेल, माझ्या घरची टेन्शन देते मला, हे टेन्शन आहे मला, ते टेन्शन आहे, असं पण काही नसतं. कारण की खूप सारे लोक आहेत ज्यांना याच्यापेक्षा जास्त टेन्शन असतं पण त्यांनी कधी व्यसन नाही केलं. असे खूप सारे गैरसमज आहेत. त्याच्यातला सगळ्यात मोठा गैरसमज जर कुठला असेल तर तो हा आहे की तुझी इच्छा असेल ना तर तू सोडू शकतो, तू ठरव फक्त दारू सोडवायची, तू सोडू तू सोडू शकतो. एक टक्का लोक सोडतील, पण बाकीचे जे लोक आहे ना त्यांच्याकडून हे पॉसिबल नाही होत.
ज्या वेळेस त्याची सिक्स्टी नाईन्टी पिऊन होतं ना, त्यावेळेस त्याचा डायलॉग असतो, भाऊ आजपासून दारू बंद, तुझी शपथ, तूच माझा मित्र. समजा तो त्याची बायकोने त्याला लेक्चर देतो, तो काय म्हणतो, नाही तुझी शपथ, तूच माझी अर्धांगिनी वगैरे वगैरे वगैरे, आजपासून दारू बंद. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी परत तो बसलेला असतो. का बरं? त्याने तर डिसाईड केलं ना. पण डिसाईड केल्यानंतर सुटतेच असं पण काही नाही. व्यसन का लागतं आणि व्यसन लागण्याच्या पाठीमागं कारण काय हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत व्यसन सुटू शकत नाही. गव्हर्नमेंट याच्यावर खूप सारा प्रयत्न करत आहे. आता त्या प्रयत्नांना कमी त्यांनी प्रमाण केलं. आपल्या सिगरेटच्या पॅकेटवर मोठं कॅन्सरचं चित्र आहे, गुटख्याच्या पॅकेटवर मोठं कॅन्सरचं चित्र आहे. एखादा माणूस आहे का हो, ज्याने ते बघितलं, घाबरला आणि ते पॅकेट फेकून दिलं, असं एखादा आहे? कोणीच नाही. आपला राहुल द्रविड वगैरे पिक्चर दाखवताना स्क्रीनवर येतं काही नाही याच्याने कर्करोग होतो वगैरे वगैरे वगैरे. किती लोक असे ज्यांनी ते वाचलं आणि दारू सोडून दिली, गुटखा सोडून दिला? कोणीच नाही. असं नाही होत. मला एवढंच म्हणायचं आहे, व्यसन का लागतं ना हे कळलं तर व्यसन कसं सुटतं हे आपल्याला कळू शकतं. व्यसन लागण्याच्या पाठीमागे जर कुठलं काही कारण असेल ना तर एकच आहे संगत. एक साय एक्स वाय झेड व्यक्ती आहे. पवार साहेब एक दिवशी मी चहा पित होतो, पवार साहेब माझ्याकडे आले आणि पवार साहेब बोलले, यार खूप टेन्शन आहे. मग मी बोललो, एक काम कर, चहा पिता पिता एक सिगरेट पण घे. तर उदाहरण दिलं, चहा पिता पिता सिगरेट पण घे. मग पवार साहेबांनी सिगरेटचा एक कश मारला. काश मारल्यानंतर असं होतं का हो? पवार साहेबांना अरे यार काय टेस्ट यार, असं होतं? नाही होत. अल्कोहोल निकोटीन बॉडीमध्ये जातं. लिव्हर नावाचा एक पार्ट आहे, तो लिव्हर नावाचा पार्ट रिॲक्शन देतो. रिॲक्शन म्हणजे काय? This is not suitable for body. बॉडीला हे सूट होत नाहीये, रिॲक्शन देतं, बरोबर ना? रिॲक्शन दिल्यानंतर आपल्याला उचकी येते, खोकला येतो, ठसका जातो, डोकं दुखतं, चक्कर येते वगैरे वगैरे. म्हणजे काय, हे बॉडीला सूट होत नाहीये. जर पवार साहेबांनी ती सिगरेट फेकून दिली आणि ठरवलं की नाही याच्या पुढे सिगरेट प्यायची नाही, तर तो व्यक्ती व्यसनाधीन होऊ शकत नाही. पण दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस ट्राय केल्यानंतर लिव्हरला इन्फेक्शन होतं. इन्फेक्टेड लिव्हर रिॲक्शन देणं बंद करतं आणि इन्फेक्टेड लिव्हर रिॲक्शन देणं बंद झालं की त्या अल्कोहोल निकोटीनचा परिणाम हा ब्रेनवर होतो, सेंट्रल नर्वस सिस्टीमवर होतो आणि मेंदूमधून डोपामाइन नावाचं लिक्विड सिक्रेशन होतं आणि ह्या डोपामाइनमुळे मजा येते, अल्कोहोल निकोटीनमुळे मजा येत नाही. म्हणजे व्यसन केव्हा लागलं? लिव्हरला इन्फेक्शन झाल्यावर. जर लिव्हरला इन्फेक्शन झालं नाही तर व्यसन लागणार नाही, हे पहिलं. दुसरी गोष्ट, आतापर्यंत व्यसनाला जी ट्रीटमेंट दिली जाते ना ती सायकोलॉजिकली दिली जाते. फिजिकली खूप खूप रेअर लोक ज्या आमच्यासारखे जे कमी देतात, सायकोलॉजिकली दिली जाते, बरोबर. सायकॅट्रिक त्याला ट्रीटमेंट देतात आणि त्याच्यावर किती काम होतं हे तुम्हाला पण अंदाज आहे. व्यसनमुक्ती केंद्र नाशिकमध्ये जर बघितले तर तीन ऑथेंटिक आहे, बाकीचे जेवढे काय आहे ना सत्तावन्न ते अनऑथेंटिक आहे, लिगल नाही आहे. तुम्ही त्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जाऊन बघा काय केलं जातं, त्याला बसवलं जातं, सकाळची प्रार्थना हे ते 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 वगैरे. दोन महिने तीन महिन्यानंतर ज्यावेळेस तो बाहेर येतो तो पहिले दारूचं दुकान शोधतो. हे फॅक्ट आहे, बरोबर की नाही?
व्यसन का लागतं? उदाहरणार्थ लहान मुलं माती खातात, ऐकलं तुम्ही? लहान, आता जो लहान मुलगा आहे सर, त्याला तुम्ही समोर बसून समजूच नका, माती नाही खाल्ली पाहिजे, पोटात गोळा होईल वगैरे वगैरे वगैरे. काय होतं? काहीच नाही. तो बरोबर जातो कुठेतरी, आपल्याला पण माहिती नसतं घरामध्ये माती कुठे आहे, तो बरोबर जाईल, उकरून काढेल आणि खाईल, बरोबर ना? दारुड्या माणसाचं असंच नसतं. मराठी माणसाला तुम्ही तामिळनाडू, कर्नाटक वगैरे कुठेतरी सोडून द्या, तिथे त्याला भाषा समजत नाही. संध्याकाळपर्यंत बरोबर तो दारूचं दुकान शोधतो, याला बोलता येणार नाही पण तो शोधेल. हे शोधण्यामध्ये पटायचं असतात का? शरीराची मागणी आहे, त्या मागणीसाठी तो काही पण ऍक्टिव्हिटी करतो. बरं चला, तो लहान मुलगा आहे, प्रेग्नंट लेडीज माती खाते, ऐकलं असेल हो की नाही? आता ह्या प्रेग्नंट लेडीज बावीस पंचवीस तीस वर्षाची लेडीज आहे, तिला समोर बसून कन्व्हिन्स करा माती नाही खाल्ली पाहिजे, पोटात बाळ आहे, त्रास होईल वगैरे वगैरे. काय होतं? चोरून खाल्ली जाते. तुमच्याकडे काय होतं मला माहिती नाही, आमच्याकडे ना गहू निवडायला घेतले जातात, त्या गव्हांमध्ये थोडी थोडी माती असते, मग ती खाल्ली जाते, बरोबर? समजून काही फरक पडतोय का? नाही. का बरं माती खाते? कॅल्शियमची कमतरता आहे, कॅल्शियमचं इंजेक्शन गोळा दिला की माती खाणं बंद होतं. सेम सिच्युएशन व्यसन करणाऱ्या व्यक्तीला पण तसंच आहे. लिव्हरला इन्फेक्शन आहे, लिव्हरला ट्रीटमेंट द्या, व्यसन करणं बंद होतं. आणि हे आपण करतो पण. आतापर्यंत साडेचार लाख लोकांना व्यसनमुक्त केलंय म्हणून गव्हर्नमेंट पद्मश्री देऊ राहिले, असं कोणाला पण देणार नाही. आणि ह्या जो आता लँग्वेज, लोकल लँग्वेजमध्ये जो मेडिकलचा टर्म येऊ राहिला त्याच्यामध्ये हे शिकवलं जाणार आहे विथ my name. मला हे म्हणायचं आहे, व्यसन प्रॉपर जर मेडिसिन दिलं तर सुटतं. आपण याचा डेमो पण करून दाखवू. ओके, आता सायकोलॉजी कुठपर्यंत? उदाहरणार्थ ती जी प्रेग्नंट लेडीज आहे त्या लेडीजला क्रिटिकल सिच्युएशन झाली, डिलिव्हरीचा टाइम आहे, क्रिटिकल सिच्युएशन झाली आणि डॉक्टरने सांगितलं तर तू जगशील किंवा बाळ जगेल. आणि डॉक्टर त्या आईकडे गेले आणि आईला सांगितलं तर तू जगशील किंवा बाळ जगेल, काय करायचं? तेव्हा ती आई काय म्हणते, माझ्या बाळाला वाचव. आई आहे, बरोबर? माझा सिंपलसा प्रश्न आहे, जी आई त्याच बाळासाठी माती खाणं बंद नाही करत, जीव द्यायला तयार झाली का बरं? सायकोलॉजी कुठे आणि फिजिओलॉजी कुठे हे समजून जर घेतलं ना तर हा विषय समजून जातो. तर मित्रांनो, लिव्हरला जर ट्रीटमेंट दिली तर व्यसन सुटतं. आता याचा आपण एक छोटासा डेमो बघू, फक्त बोलण्यात काय अर्थ नाही, आपला आपल्याकडे एवढा वेळ पण नाही. आपण डेमो बघू, प्रॅक्टिकली करून बघू कसं व्यसन सुटतंय. किती लोक आहेत? काही लोक आहेत ज्यांच्या खिशामध्ये तंबाखू, गुटखा, पुडी वगैरे आहे, असं आहे का?
वर हात वर.
म्हणजे कोणी पण एक जण या बा.
देऊन टाका.
आपण घेत नाही.
असलं तर देऊन टाका. द्या, देऊन टाका.
बाळा,
देऊन टाका.
बाळा घ्या ना तू.
ते
घाबरू नका, देऊन टाका.
कोणी ना कोणी असणार कमिशनर साहेबांनी एवढं लेटर काढून दिले.
तिकडे राजन दादा. हो.
या ना सर.
हा, एक नंबर.
इथे आमना मी कोणाला क्लेम करतोय ना काय करत आहे, मी यांना सायकोलॉजिकली पण काय करणार नाही.
आम्ही छोटासा प्रयोग बघू. एक मेडिसिन डेव्हलप केलेलं आहे मी. त्या मेडिसिनचा जो परिणाम आहे तो तीन गोष्टींवर होतो. तोंडामध्ये टेस्ट बड असतात, ज्याला अल्कोहोल निकोटीनची टेस्ट लागते. ओके, हे मेडिसिन अल्कोहोल निकोटीनची टेस्ट लागू देत नाही. टेस्ट नाही तर मजा नाही, मजा नाही तर नशा नाही. पहिलं. दुसरं, लिव्हरला जे इन्फेक्शन झालेलं असतं ते लिव्हर डिटॉक्सिफिकेशन करतं, लिव्हरमधलं इन्फेक्शन काढून टाकायचं काम करतं दुसरं. आणि तिसरं, डोपामाइन सिक्रेशन झाल्यानंतर मजा येत असते, तर ते सिक्रेशन जे झालेलं आहे त्याच्यावर काम करतं. सिक्रेशन हळूहळू हळूहळू कमी कमी होत जातं. एक दिवस सिक्रेशन होत नाही, व्यक्तीला खायची प्यायची इच्छा होत नाही. हे पहिलं मेडिसिन आहे. दुसरं मेडिसिन, हे दोन्ही माझे पेटंट आहे. दुसरं मेडिसिन जी साहेबांनी आम्हाला द्यायला लावलं तुमच्यासाठी, जी तुमचे पेट्रोलियम करणारे लोक आहेत त्यांना जर दारुडा माणूस रस्त्याच्या बाजूला पडलेला दिसला तर त्याच्या तोंडावर फक्त पाच सहा स्प्रे मारून द्यायचे. त्या स्प्रेचा एक स्मेल येतो, त्या स्मेलनी त्याची नशा उतरते. नव्वद सेकंदामध्ये तो उठून गुपचूप घरी जातो. तुम्हाला दुसरं कुठलाही प्रयोग त्याला करायची गरज नाहीये. रोड ट्रा रोडवाले सध्या वापरू राहिले, इंदिरानगर पोलीस स्टेशन, अजून कोणतं गंगापूर पोलीस स्टेशनवाले वापरू राहिले, आता बाकीचे पोलीस स्टेशन वापरतील. तुमच्याकडे हे अवेलेबल, पी सी सरांकडे अवेलेबल होईल, तुम्ही शेअर करू शकता. आपण एक छोटासा डेमो बघून थांबूया. सर तंबाखू काढा मला. या सर, ऑफकोर्स तुम्ही आजपासून पिणार नाही आहे.
समोरच
बोडके सर कुठलं तुम्ही?
नांदगाव.
नांदगाव. खाणार नाही पिणार नाही.
बघा, ड्रिंक पण करतो आम्ही.
अल्कोहोल असो नाही तर निकोटीन असो, ते व्हिडिओ काढता तुम्हाला चालेल?
चालेल चालेल.
व्हायरल करू नका. नाही नाही.
हा, शेअर नका करू उगाच पर्सनली थोडं चालेल.
घेऊन टाकू.
हे जे हे जे चालू आहे, हे काम जे चालू आहे त्याच्या पाठीमागे मोठं रिझन जर काय असेल तर हे आहे की एकवीस वर्षामध्ये साडेचार लाख लोक व्यसनमुक्त झाले. भारतामध्ये पन्नास हजार लोक रोज व्यसनाधीन होतात. हा कमी आकडा आहे का? त्याच्यात तो दोन लाख असेल. तुमच्या माझ्या मार्फत जर कोणाचा तुम्ही आजूबाजूचे लोक व्यसनाधीन कोणी असेल तर त्या व्यक्तीचा फक्त नाव, मोबाईल नंबर आम्हाला कळवायचा आहे. आम्ही तुम्ही नाव नंबर दिला हे आम्ही सांगणार नाही. त्या व्यक्तीपर्यंत आम्ही लोक जातील. कुठलेही चार्जेस न घेता, कुठले पण नाही, जाणं येणं वगैरे कुठलेही चार्जेस न घेता त्या व्यक्तीला व्यसनमुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. काय होणार आहे, हात वाढले तर काम वाढेल, यासाठी हे सगळं मोहीम आहे. आपण छोटासा प्रयोग करू. हे औषध याला रंग नाही, चव नाही, वास नाही, भाजीत पोळी दुधाच्या आत दारू सोडायचं औषध दारूत मिक्स करून द्या, दारू सोडते.
भारी घेऊन जावं लागेल.
थोडं वांगे हा करा, काही नाही होणार, अहो काही नाही होणार. थोडंसं जीभ फिरून करून पिऊन घ्या. आणि आता तंबाखू तंबाखू खा ना सर, ते तंबाखू
अजून
<laughs>
कोणते सिनियर
डेमो आहे.
सिनियर कोणते? बरं सर, तंबाखू खाताय, बस खा तुम्ही. आज शेवटचा दिवस तुम्हाला तंबाखू खायचा.
बरं, पैसे
यस, तुम्ही खा तरी, खा तरी.
सोडणार
रोजचं नेमकं दहा रुपये राहिले मला.
दरवेळेस आपण तंबाखू खातो, किक बसते, मजा येते, तंबाखूची प्रॉपर टेस्ट लागते, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये थोडासा चेंज झाला, तुम्हाला काय वाटतं? ठीक आहे, रिलॅक्स. किती वर्षापासून करताय?
पंचवीस झाले.
पंचवीस वर्ष. अजून कोणी आहे? असं नाही राहणार कोणीतरी असं
काय?
ठाकरे साहेब.
तंबाखू गुटखा तंबाखू
तंबाखू खाता नाही.
आहे का खिशात तंबाखू आहे?
मग या इकडं.
या
एक नंबर.
किक बसते, जो पण झटका काय म्हणतात त्याच्यामध्ये याच्यात तुम्हाला चेंजेस जाणवत आहे का? ओके,
रिलॅक्स, थोडं थांबा पाच मिनिटं, असं होईल.
अजून दोन थेंब घेऊन टाका.
नव्वद सेकंद घेता मेडिसिन
हा.
खायची तुम्हाला तंबाखू.
औषध घ्या. हा, आज औषध घेऊन घ्या, लगेच सोडा तुम्ही.
तोंडामध्ये
चहा पिऊन आले ना, गोड तोंड झालंय म्हणून दिलं तुम्हाला.
पिऊन घ्या, पिऊन
फ्रीजमध्ये वाटलं.
हे जे मेडिसिन आहे, आता तुम्ही आले होता, हे मेडिसिन आहे, हे काय करतं, तोंडामध्ये टेस्ट बड असतं, अल्कोहोल निकोटीन, तंबाखूमध्ये अल्कोहोल निकोटीन जे असतं ना, त्याची टेस्ट लागू नये म्हणून काम करतं. आता तुम्हाला जे रेग्युलर तुम्ही तंबाखू खाता त्याच्याने जी किक बसते, खायची मजा येते वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये याच्यामध्ये काहीतरी एक टक्का दोन टक्का काहीतरी चेंजेस जाणवतात. बाप अट्टल.
अट्टल आहे ते. छाती भरून खातात, अट्टल आहे.
अजून कोणी जो दोन चार वर्षापासून खातो वगैरे असं
सोडली नाही.
नाही? नाही असं काही नाही, अजून आहे ना. आता तीस दिवसाचा आहे, तीस दिवसाचं मेडिसिन जे आहे ते शंभर एम एलच्या बॉटलमध्ये येतं. रोज सकाळ संध्याकाळ तुम्हाला दहा दहा थेंब घ्यायचे, किंवा जो व्यक्तीला तुम्ही सांगाल त्या व्यक्तीला दहा दहा थेंब द्यायचे. पोलीस स्टेशनमध्ये जेवढी पण क्वांटिटी तुम्हाला लागेल, असं नाही आहे इथे आमच्या माझ्या फॅक्टरीमध्ये पंचेचाळीस मिनिटामध्ये, चुकू नका रिक्वेस्ट, पंचेचाळीस मिनिटामध्ये आमच्याकडे दोन हजार प्रोडक्ट बनतात.
हो.
आम्ही एकच बॅच बनवतो, त्यातले हजार प्रोडक्ट जे आहेत ते दोन मोठ्या संस्थांना जातात, प्रकाश बाबा आमटे, आप्पासाहेब धर्माधिकारी. उरलेले जे प्रोडक्ट्स आहेत ते सगळ्या गव्हर्नमेंट डिपार्टमेंटला आम्ही पाठवून देतो. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की असं कधीच होणार नाही की तुम्हाला प्रोडक्ट पाहिजेत, मेडिसिन पाहिजेत आणि कमी पडले, असं कधी होणार नाही. दोन्ही प्रकारचे मेडिसिन, एक लिक्विड पण आणि स्प्रे पण. ओके, माझी अजून रिक्वेस्ट आहे, हे थोडे जरा पुढं बसा, थोडे जरा स्ट्रॉंग, खूप दिवसापासून होते, अजून कमी दिवसाचा कोणी आला तर त्याच्यावर प्रॉपर डेमो होतो. एक एक ड्रॉपमध्ये लगेच चेंजेस होणार नाही, कारण की आयुर्वेदिक मेडिसिन तीस दिवस घेणार. अजून कोणी जर डेमो घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता प्रॅक्टिकली. चांगलं प्रोडक्ट
नाही, रिअली व्यसनाचं प्रमाण खूप आहे आणि अगदी एखाद दुसरा असेल, बाकी सगळे मी बोललो होतो ना व्यसनाची तुम्हाला खरी गरज, मेडिकल कॅम्पला खरी गरज आहे.
हो, ओके, तुमच्यात कोणी नाही आहे, चांगली गोष्ट आहे. ह्या दोन लोकांचा तुम्ही फॉलोअप घ्यावा अशी आमची रिक्वेस्ट आहे. मी चंद्रपूरला गेलो होतो. चंद्रपूरला मध्ये दारूबंदी, खूप दिवस दारूबंदी होती, नंतर उठवली. आम्ही त्यावेळेस मोर्चे वगैरे काढले होते, ते केसेस अजून चालू आहे आमच्यावर. तर आम्ही चंद्रपूरला गेलो होतो. चंद्रपूरला व्हाईस कमिशनर एक लेडीज होती, त्यांनी काय केलं, एक पंचपात्री बाहेर ठेवली कमिशनर ऑफिसच्या तिथे पंचपात्री आहे. त्या पंचपात्री रोज ते औषध टाकायचे आणि तो चहाचा जो कप आहे ना, कोणी घेऊ व्यसन करो न करो, चहाच्या कपने त्यांनी प्यायचं ना आतमध्ये यायचं. सहा दिवसानंतरचा मॅडमचा फोन आहे की आमच्या कमिशनर ऑफिसमध्ये थुंकलेलं जी साफसफाई करायची जी गोष्ट आहे, साफसफाई बंद झाली. सहा दिवसानंतरचा त्यांचा फोन आहे. एवढे चांगलं कामं मार्केटमध्ये होऊ राहील. माझी फक्त एवढंच रिक्वेस्ट आहे, मी तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर देतो. जो आजूबाजूचा तुमचा नातेवाईक, रिलेशन, तुमचा कोणी तुमच्याकडे अपराधी अपराधी काय म्हणतात, कोणी आला तुमच्याकडे अर्ज वगैरे, फॅमिली भांडण कोणी पण असो, तुमच्या कायद्यानुसार तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा. त्याच्यामध्ये फक्त काय करायचं आहे, आम्हाला फक्त एक नाव, त्याचं नाव आणि नंबर शेअर करून द्या. त्या व्यक्तीपर्यंत आम्ही सांगणार नाही की पोलीस स्टेशनमधून आलो, कारण खूप सारे मेसेज येतात, आम्ही कुठे कुठे सांगतो. आणि आम्ही खूप लोक नाही, आम्ही फक्त सदुसष्ट लोक आहोत जे काम करतोय. त्याच्यामुळे जो व्यक्ती आमचा त्या व्यक्तीपर्यंत जाईल, त्या व्यक्तीच्या फॅमिलीला मेडिसिन देईल, कुठलेही चार्जेस न घेता त्या व्यक्तीला सेवा देईल. सेवा करणं हे काम आहे. हे करण्याच्या पाठीमागे पाठी रिझन हे आहे की काही दिवसापूर्वी मी कॅन्सर पेशंट होतो, अजूनही आहे. किती दिवस मी आहे मला माहीत नाही, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला हे काम करायचं आहे. या सद्भावनेने मी कामासाठी उतरलेलो आहे. देवाच्या कृपेने काम खूप दिवसापासून चालू आहे. आता पण जर राजनगरकडे मी गेलो, पेट स्कॅन वगैरे केला तर डॉक्टर म्हणतात तू सहा महिने जाशील, असं ते सहा सात वर्षापासून म्हणून राहिले. अजून देवाच्या कृपेने काही झालं नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, हात वाढले तर काम वाढेल. हात वाढण्यासाठी तुमच्यासारख्या लोकांची गरज आहे. माझा व्हॉट्सअप नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव
एक मिनिट सर. पंच्याण्णव पंच्याण्णव
पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव तीन वेळेस पंच्याण्णव सदोतीस पंचावन्न.
तीन वेळा ना सर? Doctor Rajan sir.
Rajan Patil, R A J A N.
Doctor Rajan Patil.
Medicine संध्याकाळपर्यंत इथे अवेलेबल होतील.
Rajan Patil, Rajan.
अजून माझी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून काही लोकांना डेमो घ्या, कारण डेमो सक्सेस नाही झाले.